नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दहशत माजवून गोळीबार करणाऱ्या संशयितास उंब्रज पोलिसांनी अवघ्या दोन तासात गजाआड करून एक लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केला. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून मार्च अठरा रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास भवानवाडी तालुका कराड गावचे हद्दीमध्ये फिर्यादी यांचे ऊसतोड कामगाराची व आरोपी मकरंद गुलाब सूर्यवंशी यांचे ट्रॅक्टर ड्रायव्हर पाखर्या यांची भांडणे झाली होती. याचा राग मनात धरून आरोपी सोन्या उर्फ ऋषिकेश गुलाब सूर्यवंशी, मकरंद गुलाब सूर्यवंशी राहणार सूर्यवंशी मळा चरेगाव तालुका कराड, पुंजाराम सुखदेव पाखरे सध्या राहणार सूर्यवंशी मळा चरेगाव तालुका कराड, मूळ राहणार पोकळवड तालुका जिल्हा जालना, राज अंकुश आवळे राहणार खालकरवाडी तालुका कराड यांनी स्कूटी व बुलेट मोटरसायकलवरून येऊन सोन्या उर्फ ऋषिकेश गुलाब सूर्यवंशी याने सिंगल बार बंदुकीने जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या अंगावर फायर केले. तो राऊंड फिर्यादीच्या कानाजवळून गेला. मकरंद सूर्यवंशी व पुंजाराम पाखरे यांनी केलेली यांचे ऊसतोड कामगार मुकेश पतिराम पाटील यास हाताने लाता बुक्क्यांनी मारहाण केली होती. ऋषिकेश सूर्यवंशी याने हवेत बंदुकीतून चार राऊंड फायर करून दहशत माजवून फिर्यादीस शिवीगाळ करून तुला आज रात्री जिवंत ठेवत नाही अशी धमकी देऊन गेला. याची फिर्याद उंब्रज पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सेहेचाळीस छेद दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, तीन सह शस्त्र अधिनियम तीन छेद पंचवीस भारतीय कलम तीनशे एकतीस, तीनशे एकतीस, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सो श्रीमती वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर साहेब यांनी उंब्रज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांना आरोपीचा शोध घेण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या. वरिष्ठांच्या सूचनेनुसार श्री रवींद्र भोरे साहेब यांनी स्वतः अधिकारी अंमलदरा यांचे सह भवानवाडी खालकरवाडी चरेगाव भागामध्ये पेट्रोलिंग करून आरोपीला अवघ्या दोन तासात ताब्यात घेतले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली बंदूक, रिकाम्या पुंगळ्या व मोटरसायकल असा एकूण एक लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केला. त्याच्यावर गुन्हा दाखल करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब स्वतः करत आहेत. अवैध शस्त्र कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांनी बाळगू नये, तसे निदर्शनास आल्यास पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब यांनी केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सो डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय अधिकारी श्री अमोल ठाकूर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब, उपनिरीक्षक सागर खबाले, संजय धुमाळ, नंदू निकम, मयूर थोरात, श्रीधर माने, प्रशांत पवार, राजकुमार कोळी, निलेश पवार, सागर साळे यांच्या टीमने केले. त्यामुळे दहशत माजवणाऱ्याचे धाबे दणाणले आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत.